विरारच्या आई जीवदानी पाच पायरी गणेशोत्सव मंडळानं यावर्षी पर्यावरणपूरक मूर्ती विराजमान केली आहे. कागदाच्या लगद्यापासून तसेच नारळाच्या किसीचा वापर करून गणपती बाप्पाची सुंदर मूर्ती साकारण्यात आली आहे. यंदा या पाच पायरीच्या राजाचे 19वे वर्ष आहे. विविध धार्मिक आणि सांस्कृतिक तसेच स्पर्धात्मक कार्यक्रम गणेश विसर्जनपर्यंत हे मंडळ करत असतं. त्याचबरोबर भंडारा देखील आयोजित करण्यात येत असतो.
माझं नाव संदेश बाळकृष्ण करंजकर. आई जीवदानी पाचपायरी सेवा संस्था पुरस्कृत आई जीवदानी पाचपायरी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ यावर्षी आपलं 19व्या वर्षामध्ये पदार्पण करत आहे. हे विश्वस्त सन्माननीय वसंत वरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हा उत्सव मोठ्या उल्हासामध्ये आपण केला जातो. तो लोकांना एवढा आवडलेला आहे. त्याचप्रमाणे अशा पद्धतीने पर्यावरणपूरक मूर्त्या या सगळीकडे होऊन पर्यावरणाचा ऱ्हास होणार नाही या दृष्टिकोनातून आपण आपला उत्सव साजरा करतो.